हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण एकदम छान आहे. अहो, आपण का नाही आयुष्यात बरेच लोकांकडनं बरंच काही शिकतो, आपलं आयुष्य बदलणाऱ्या गोष्टी शिकतो. त्यामुळे आज मला वाटलं मी माझ्या मावशी रत्ना मावशीकडनं काय शिकले. खूप गोष्टी चांगल्या शिकलेल्या आहेत तिच्याकडनं, त्याच्याबद्दल आज बोलूया. आहे ती अजून, she is now eighty five years old, पंच्याऐंशी वर्षाची आहे. बेंगलोरला असते. मुलं सगळी उत्तम छान सेटल झालेली आहेत. आणि तिच्याकडनं मी काय शिकले हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. हे सांगायच्या आधी तिच्याबद्दल थोडंसं, तेव्हा त्यांची परिस्थिती कशी होती, तरी ती कशी होती हे सगळं सांगते. तिचे mister Indian Telephone Industries I T आयमध्ये नोकरीला होते. आणि माझ्या मावशीला तीन मुली आणि नंतर दोन मुलं. आज सगळे वेल सेटल्ड आहेत. मोठे महानगरातनं त्यांचे स्वतःचे बंगले आहेत, व्यवस्थित आहेत. आमच्या मावशीला काकांना जगभर फिरवलेत, सगळं छान आहे. पण त्या काळी कसं अगदी तरी आमची मावशी आनंदान असायची, सगळ्यांचं व्यवस्थित करायची, माणसांची अतिशय आवड तिला खूप. तिनं तरी एवढं प्रेम केले, म्हणजे अजूनही करतीच आहे आमच्यावर प्रेम, एवढं प्रेम करतीये, एवढी प्रेमळ, प्रेमाची मूर्तीच म्हणू आपण तिला. आपल्या मुलांना व्यवस्थित मोठं केलं आणि सगळं. इवन मुली वगैरे मोठ्या झाल्यावर नोकरीला लागल्यावर सांगते, म्हणजे आई म्हणून ती प्रेमळ होती तरी ती कशी शिस्तीची होती. मुली नोकरीला लागल्यावर ती प्रत्येकीकडनं महिन्याला ठराविक पैसे घ्यायची. काय घर खर्चाचे, जेवण खाण्याचे पैसे तुम्ही मिळवता, बाकीचे पैसेचा मी विचारत नाही, पण महिन्याला एवढे पैसे घरात द्यायला पाहिजे, ती कंपल्सरी घ्यायची. त्याच्याशिवाय तिनं आणि एक सांगितलं होतं, काही वस्तू तुम्ही आणल्या, ही वस्तू आणली, ती वस्तू आणली, उद्या लग्न झाल्यावर हे मी आणले मी नेणार आहे असं नाही. लग्नाच्या आधी तुम्ही जे काही वस्तू आणलेली ती ह्या घरातली वस्तू आहे. लग्न झाल्यावर नाही तर ही मी आणली होती मी घेऊन जाते, नाही चालणार. बघा किती म्हणजे स्ट्रिक्ट पण होती, प्रेमळ होतीच, पण अगदी व्यवस्थित तिचे विचार करण्याची पद्धत वगैरे खूप म्हणजे खूपच छान होती. आता मी सांगते मी तिच्याकडनं काय शिकले आणि किती मला तर आयुष्यभर उपयोगाला आले. एकदा ती मला काय म्हणाली, मी त्यांच्या घरी गेल्या वेळा तिनं भजी केली होती. भजी केली होती ते मी म्हटलं नको मावशी, मला खोकला झालाय, भजी मला नाही ते आवडतात, कांद्याची भजी तरी अतिशय मला प्रिय आहे, पण मला खोकला झाले त्यामुळे नको. ती म्हणाली अगं काही होत नाही, कधी हे बघ आयुष्यात भीती बाळगायची नाही म्हणाली. भजी खाल्ली की खोकला होतो, आईस्क्रीम खाल्लं की अमुक होते, काकडी खाल्ली की सर्दी होते, असं आपण कुठलाही मनात आणलं का नाही तसं घडते. त्यामुळे मनसोक्त खा तू, मात्र मनातली भीती काढून टाक. उलट मी तुला सांगते, तू तर खाल्ल्यावर तुझी तुझा खोकला जातोय का, तर खोकलेला मारक आहे म्हणून समज. आणि मी तुला एक सांगते म्हणाली, कधी कुठली आयुष्यात भीती बाळगायची नाही. झालं मी भजी खाल्ली, मला खोकला काही झाला नाही, झालेला होता तो पण कमी झाला. आता हे काय मी तिच्याकडनं शिकले त्याच्याबद्दल मी सांगते, आणि मला तर वाटते प्रत्येकानं हे फॉलो करावं. तिचं तत्व आहे आयुष्यात कोणालाही कशालाही घाबरायचं नाही, योग्य तर करायचं पण बिलकुल मनात भीती ठेवायची नाही. तुम्ही मनात भीती ठेवलीत का नाही तसं घडते. सपोज एका म्हणते, ओ माझ्या आईला बी पी होतं किंवा शुगर होतं, मला पण येईल, अशी भीती ठेवलीत का नाही शंभर टक्के होते तुम्हाला. असं कुठेही नाही, कोणालाही काही पारंपरिक होतं का नाही, कोणाला तरी पहिल्यांदाच तर चालू झाले का नाही त्यांच्या फॅमिलीत नसताना. त्यामुळे कुठल्या प्रकारची मनात भीती ठेवायची नाही, मन आपलं निर्मल करायचं. दोन दिवसापूर्वीच मी तुम्हाला सांगितले, कोणाबद्दलही काही कटुता ठेवायची नाही, नेगेटिव्हिटी ठेवायची नाही. तिचं तर म्हणणं असं होतं, कोणाबद्दलही आपण वाईट विचार केले, नेगेटिव्हिटी ठेवली की कॅन्सरसारखे आजार होतात. त्यामुळे तिचं मत होतं मन आपलं निर्मळ ठेवायचं. त्याच्याबद्दल मी बोलत नाही, त्याच्याबद्दल मी ऑलरेडी एक व्हिडिओ केलेला आहे दोन दिवसापूर्वी. आजी भीतीबद्दल बोलणार आहे. ती म्हणायची कशाबद्दलही भीती मनात ठेवायची नाही, तुम्ही भीती ठेवलीत का नाही तसं घडून जाते. आता तू म्हणालीस का नाही, नाही मला भजी खाल्ली की खोकला होतो, होणारच खोकला. आईस्क्रीम खाल्लं की मला सर्दी होते, होणारच. काय मनातली भीती बाहेर पडते. त्यामुळे मनात कशाची भीती ठेवायची नाही. कायम आपण आनंदी राहायचं. जे समोर येते आवडत असलं की आपल्याला हवे एवढं खायचं, पण कुठली मनात भीती नाही ठेवायची. आणि एक तिनं मला सांगितलं होतं, वर्षाला तीनशे पासष्ट दिवस आहेत की नाही, पण आपण तिथले दोन दिवस कमी जगायचं. फक्त three sixty four sixty three days, sixty five minus two, म्हणजे फक्त आपण ते दोन दिवस कमी. का कुठले दिवस सोडायचे? काल सोडायचा आणि उद्याचा दिवस सोडायचा, त्याचे बदल बोलायचं नाही. बाकी सगळे हे आजचे दिवस आहेत हे आपण जगायचे. म्हणजे तिचं म्हणणं काय होतं, काल हे घडलं, त घडलं, हे ना मला हे म्हणाला, तो म्हणाला, अमुक झालं मला, नाही, विसरून जायचं. उद्याबद्दल पण काही विचार करायचे नाही. त्यामुळे तीनशे पासष्ट दिवसामधले आपण दोन दिवस कमी, म्हणजे three hundred and sixty three दिवस जगायचं. कालचा दिवस मायनस, उद्याचा दिवस मायनस. किती सुंदर तत्वज्ञान आहे बघा. कित्येक वेळेला आपण का घाबरतो, अयो त्याला असं झालं होतं, असं झालं, मलाही होते का, हं? असं घाबरतो. बिलकुल त्यामुळे भीती हा प्रकार आणायचा नाही. नाही तर कित्येक वेळा विचार करतो आपण, अयो आपल्या मित्राला कामातनं कमी केलं, हं? त्यामुळे माझी नोकरी जाईल का, असं तुमच्या मनात विचार आला का नाही, जाणारच नोकरी, गॅरंटी धरा. म्हणजे तुमच्या मनात जी भीती तयार होतीये, तुम्ही कशासाठी घाबरता, तर घडत असते. त्यामुळे आपण आयुष्यात कोणालाही कशालाही कुठेही घाबरायचं नाही. जे काही येईल त्याला मी तोंड द्यायला समर्थ आहे म्हणायचं. आणि मी पूर्वी तुम्हाला सांगितले, जे चॅलेंजेस येतात ते देव आपली परीक्षा घ्यायला म्हणून देतोय. ते चॅलेंजेसमधनं आपण कसं पुढे जातो हे आपल्याला ते चॅलेंजेस शिकवतात. हे देवानं आपल्याला दिलेली टेस्ट आहे. त्यामुळे मी प्रत्येक माणसाकडनं जे काही उचलले त्या गोष्टी मी माझे जीवनात फॉलो करायला शिकले. नो डाऊट लगेच होत नाही, वेळ लागतो त्याला. का म्हणजे आपलं माइंड पण एका प्रकारचे ह्याला सिस्टमला ॲडजस्ट झालेलं असते, त्याला तिथनं बाहेर काढायला जरासा वेळ लागतो. त्यामुळे तुम्हालाही कुठल्याही गोष्टीची भीती वाटत असली तरी ती भीती बाहेर काढून टाका, बाहेर काढून टाका ती भीती, कशालाही घाबरू नका. ती आजही though she is eighty five years old, आमचा फोनवरनं बरेच वेळेला बोलणं होते. तिला हल्ली व्हिडिओ कॉल हवा असतो, का म्हणजे चेहरेवरनं भावभावना जास्त समजतात. तिला कानाला जरासं कमी ऐकू येते, पण मशीन घालतीये ती, मशीन घातलं की ऐकू येते, तरी तिला कायम व्हिडिओ कॉल आवडतो. त्यामुळे मी मावशीकडनं शिकलेली गोष्ट म्हणजे कशालाही घाबरायचं नाही. आणि खरंच आहे हे, ती कशालाही घाबरली नाही. तेव्हाची परिस्थिती काही त्यांची खूप उत्तम होती असं नाही, पण हे स्वतःच ह्यांचं ह्यांचं घर बांधलं होतं बेंगलोरला. आता मुलांनी तरी स्वतःचे भव्य दिव्य बंगले बांधलेत, सगळे सुखानं आहेत, आनंदानं आहेत. मावशीला पण छान सगळे बघतात. पण अजूनही ती म्हणतीये बरं का, परवा मला म्हणत होती, अगं बाकीच्यांना त्रास होतो, मी म्हणतोय एका चांगला वृद्धाश्रम बघ आणि मी तिथे जाते म्हणून. मी म्हटलं कशाला एवढं सगळे, अगं त्रास होतो माझ्यामुळे, मला कळते, सारखं माझं करावं लागते तिथे, ते कसा पैसे घेतात आणि लोक असतात करायला. म्हणजे अजूनही ती ह्या वयाला सुद्धा किती उत्साही आहे आणि कशालाही घाबरत नाही. त्यामुळे आज तुम्हाला सगळ्यांना माझं हेच एक म्हणणं आहे, कुठल्याच गोष्टीसाठी घाबरू नका, मनात कुठल्या प्रकारची भीती ठेवून घेऊ नका, म्हणजे बघा तुमचेच बदल घडतो. असं मी रोज एक पाच सहा व्हिडिओज तरी बनवणार आहे, वेगवेगळ्या माणसांकडनं जे काही मी शिकले आणि मी आत्मसात केले ते गुण. का म्हणजे आपल्याला माहीत आहे का, ह्याला एन्शियंट विजडम म्हणतो. पूर्वीची लोकं का नाही खूप खूप शहाणी होती, त्यामुळे त्यांच्याकडनं आपल्याला शिकण्यासारखं खूप आहे. त्यामुळे आपण आपल्याला हवं एवढं उचलायचं आणि आपले जीवनात त्याचा वापर करायचा. अच्छा, तुम्हाला काही बोलायचं असलं तर कॉमेंटमध्ये सांगा मला. Have a good day.